नमस्ते सर्व अक्षर मित्रांना, आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण एलिमेंटरी आणि इंटरमिजिएटसाठी आवश्यक असणारे अक्षरलेखन देवनागरीमध्ये आपण आज या ठिकाणी काढत आहोत. पहिल्यांदा आपण आता आज बऱ्याच जणांनी मला सांगितलेलं आहे की ग्रीड टाका आणि ग्रीड टाकून अक्षरलेखन करा. आपण काय केलेलं आहे, साधारणपणे आपण 2-2 सेंटीमीटरचे असे ग्रीड टाकलेले आहेत. ग्रीडचा फायदा काय होईल तर आपल्याला जे जे उंची जी आहे ही बरोबर लंब रूपामध्ये आपल्याला त्याचे जे काना आहे तो या ठिकाणी आपल्याला मिळेल. चला तर मग आज आपण एक शब्द लिहिणार आहे, तो म्हणजे आहे फुलपाखरू. हा शब्द आपण लिहिणार आहोत, फुलपाखरू. आता हा शब्द आपण लिहिताना या ग्रीडमध्ये आपण साधारणपणे किती अक्षर आहेत पाहायचे, 1 2 3 4 5, त्याच्यामध्ये एक काना एक आहे म्हणजेच, आणि इकडं रला उकार पण आहे. चला तर आपण इथून सुरुवात करूया. आपण या लाईनपासून या लाईनपर्यंत आपण अक्षर घेणार आहे, म्हणजे साधारणपणे 2 2 4 2 6, 6 ते 7 सेंटीमीटरच्या अक्षरापर्यंत उंचीपर्यंत सेंटीमीटरची उंची आहे त्याच्यामध्ये आपण घेणार आहे. अगोदर आपण कच्चं स्केच करूया. जेवढी आपल्याला जाडी आहे तेवढीच जाडी आपल्या सगळीकडे असली पाहिजे. पहा, अगोदर आपण सगळं कच्चं रेखाटन करून घेऊया. फुलपाखरू बघा, आता आपण जे दोन पाकळ्याचं ल आहे ते आपण दोन पाकळ्याचं ल काढणार आहे. असं आपण स्केच करून घेऊया. फुलपाखरू. तुम्हाला सांगितलेलं होतं की जेवढ्या जाडीचं आहे तेवढंच अंतर ह्याच्यामध्ये पण ठेवूया. आणि नंतर आपण याला परिपूर्ण करूया.
हे झालं आपलं फुलपाखरू कच्चं रेखाटन झालं. आता याला आपण पक्कं करूया. बघा, <clears throat> आता पक्कं करत असताना आपल्यासाठी आता आपण हा ब्लॅक स्केच घेतलेला आहे. ब्लॅक स्केचनं आपण याला पक्कं करूया. आता हे कच्चं झालेलं आहे. कच्चं करून झाल्यानंतर आपण परफेक्शनच्या दृष्टीनं प्रयत्न करायचा. पहा, साधारणपणे त्याची जी उंची आहे, जाडी आहे, ती जाडी आपण योग्य गतीनं योग्य प्रकारे पकडायची. आता आपण हे आपल्याला पेंटिंग करायचं आहे म्हणजे त्याला रंगवायचं आहे, त्याच्यामुळे इथं जे अंतर आहे ते थोडंसं ठेवायचं आपण आपल्यासाठी. म्हणजे चित्र ज्यावेळेस आपल्याला अक्षरलेखन जे आपल्याला रंगवायचं आहे हे टायपोग्राफीमधलं ते आपण ह्याच्यासाठी ठेवायचं आहे. पहा, म्हणजे याची उंची वगैरे आपल्याला योग्य प्रकारे घेता येते. दुसरी गोष्ट, हे जे अक्षर आहे ते लंब रूपात व्यवस्थित आपल्याला येतात. पहा, हे आपलं फुलपाखरू हे अक्षर आपलं परफेक्ट झालेलं आहे.
म्हणजेच सुंदर असं आपल्याला हे अक्षर आपल्या परीक्षेला जर आलं तर आपल्याला हे काढता येईल. हे अशा प्रकारे फुलपाखरू आपण या ठिकाणी अक्षरलेखन केलेलं आहे. योग्य प्रकारे आपल्याला हे करता येतं. त्याच्यासाठी आपण हे जे ग्रीड टाकलेलं आहे ते ग्रीड टाकून आलेख टाकून आलेखाचे 2-2 सेंटीमीटरचे आपण या ठिकाणी चौकोन टाकलेले आहेत हे साधारणपणे. आणि त्याच्यामध्ये हे फुलपाखरू हे अक्षर आपण स्केच केलेलं आहे. त्याच्यामध्ये कलर्स भरले की हे अक्षर आपलं पूर्णपणे एकदम बेस्ट आणि फॅन्टॅस्टिक या ठिकाणी दिसून येईल. खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी आपण हे अक्षरलेखन पाहिलेलं आहे. या ठिकाणी आपण थांबतोय. पुन्हा भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.